MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
दहिवडी शहरातील बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडून त्यातील पैशाची चोरी करून पळून जाणाऱ्या चोरट्यांना तीन तासांच्या थरारक पाठलागानंतर जेरबंद करण्याची धाडसी कामगिरी दहिवडी पोलिसांनी केली आहे. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांना बँक ऑफ इंडिया कार्यालय चेन्नई आणि माळशिरस येथील एटीएम सिक्युरिटी ऑफिसर यांनी फोनद्वारे दहिवडी शहरातील बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये चोर घुसले असून ते एटीएम फोडत आहेत अशी माहिती दिली. सदरची माहिती मिळताच सहपोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब हे कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले असता त्यांना बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडल्याचे दिसून आले. तसेच तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचेही नुकसान केल्याचे दिसून आले. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी एटीएममधील छुप्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून आरोपींना पकडण्याची शोध मोहीम राबवली. या तपासादरम्यान बँक ऑफ इंडियाच्या शेजारीच असलेल्या डॉक्टर पाटील हॉस्पिटलजवळ अंधारात दोघेजण मोटारसायकल चालू करत असलेल्या दोघांच्या हालचालींवर पोलिसांना संशय आला. त्यांच्याकडे जात असताना गाडीवर मागे बसलेल्या संशयित चोरट्याने पळ काढला. सहपोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांनी सहकाऱ्यांसह त्याचा पाठलाग सुरू केला, तर उरलेल्या कर्मचाऱ्यांनी मोटारसायकलवर बसलेल्या आरोपीस पकडले. तर पळून गेलेल्या व अंधाराचा फायदा घेऊन टेकडीवर लपून बसलेल्या संशयित चोरट्यास सुद्धा त्याच्या मोबाईल लोकेशनवरून पकडण्यात आले. सागर जगन्नाथ गाडे वय तेवीस वर्ष, राहणार गोंदवले बुद्रुक आणि रणजित राजेंद्र ओंबाशे वय अठरा वर्ष, राहणार वडगाव अशी आरोपींची नावे आहेत. त्यांनी चोरी करण्यासाठी छन्नी, हातोडा, घन, लाकडी बांबू, सॅक व चोरी यशस्वी झाल्यानंतर पैसे घेऊन जाण्याकरिता नायलॉनचे पोते असे साहित्य आणलेले होते. सदरचे सर्व साहित्य तसेच मोटारसायकल चोरट्यांकडून ताब्यात घेण्यात आले आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब, पोलीस हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल व सचिन वावरे, स्वप्नील महामने, police Naik Neelam Raskar madam, police constable Ganesh Khade यांनी सदरची कामगिरी केली आहे. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.